साप आणि काजवा. एकदा एक साप विनाकारण एका काजव्याच्या पाठीमागे लागला. तो सतत काजव्याला त्रास देत होता. काजवा खूप परेशान झाला. शेवटी धैर्य एकवटून त्याने सापाला विचारलंच, "मला खाऊन तुझं पोट तरी भरणार आहे का?" साप काहीच बोलला नाही. काजवा पुन्हा म्हणाला, "मी कधी तुला त्रास दिलेला नाही, कधी तुझ्या वाटेत आलो नाही, मग तू माझ्या मागे का लागलायस?" तेव्हा साप म्हणाला, "तुला खाऊन माझं पोट भरणार नाही आणि तू माझ्या वाटेतही कधी आला नाहीस, पण तू चालताना जो चमकतोस ना, ती चमक मला फार त्रास देते." मित्रांनो, ही गोष्ट फक्त सापाची आणि काजव्याची नाही, ही गोष्ट आपल्या सगळ्यांची आहे. जेव्हा तुम्ही चांगलं काहीतरी करता, प्रामाणिक राहता, स्वप्न पाहता आणि पुढे जायचा प्रयत्न करता, तेव्हा काही लोकांना तुमची प्रगती सहन होत नाही. प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन चांगलं करायला निघालात की समाजात असे चार लोक असतातच जे विनाकारण जळतात आणि तुम्हाला खचवायचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा, तुमची चमक ही तुमची ताकद आहे, ती कधीही कमी करू नका. Don't let your shine disappear. Keep shining. Your shine may disturb some people, but that's not your problem. तुमचं काम आहे शांतपणे अभ्यास करणं, स्वप्नांवर विश्वास ठेवणं आणि सतत चमकत राहणं. धन्यवाद.